दहा पंधरा किलोमीटरच्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी शेतात बैल असतात, पण त्या वेळेला प्रत्येकानं जसा रस्ता मिळेल तसा, मग तो ऊसातून असेल, हळदीतून असेल, कुठल्याही पिकात जितका रस्ता मिळेल तिथून ती लोक बैल घेऊन खाली नदीला रात्री बारा वाजता आले. आणि जिथं प्रशासन रस्त्याला होतं त्या रस्त्यानं बैल, ज्या रस्त्यानं दरवर्षी आमची बैल जातात त्या रस्त्यानं कुणीही बैल आणला नाही. आणि हे कुणालाही न सांगता झालेलं नियोजन, अख्ख्या गावानं केलेलं हे नियोजन, कधीही कुणाला सांगितलं नाही, कुणाला कुणीही बोललं नाही.
आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा भीतीचं वातावरण होतं, सगळी घाबरली होती. पण आम्ही एकच सांगितलं होतं की आपण घाबरायचं नाही, तिथं डिपार्टमेंट जरी असलं तरी आपण खाली कार्यक्रम करायचा आहे. आणि वरच्या पुलावर आणि मंदिराच्या पलीकडे कडक बंदोबस्त होता. आम्ही गेल्यानंतर तिथं गेलो, खाली गेल्यानंतर अंधार बरोबर होता, वेळ बाराची होती, रात्री बाराची वेळ होती. गेल्यानंतर एक होतं की
Sensodyne Rapid Relief.
बंद करा. खालचा खोला, बंद करा. इकडचा खोला, बंद करा. हो, हा खोला, हो खोला त्याला.
पावसाची वातावरण मस्त राहतात.
नमस्कार मित्रांनो, बघा तुम्ही बघू शकता हा पिंजरा जो तुम्हाला बोललो होतो बघा, सशासाठी मी बनवला आहे. बघा हा पिंजरा, हा पिंजरा आहे ना मी बारा कप्प्यांचा बनवला आहे. बनवला आहे ना तो पूर्ण असा बारा कप्प्यांचा आहे. सध्या काम चालू आहे त्याचं. या पिंजऱ्याला मला कमीत कमी माझा खर्च आला आहे मजुरी सोडून फक्त मालाला माझे किती तीन हजार दोनशे रुपये गेले माझे. हा पण आम्ही घरगुती पद्धतीनेच बनवला आहे. त्याच्यात पण अजून काम बाकी आहे. ते काम पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ टाकतो. बघू शकतो त्याला कलर काम करायचं अर्ध बाकी कलर काम. हा आपण आपल्या पद्धतीने बनवलेला पिंजरा आहे, कमी खर्चात कमी रेंजमध्ये.
जर कोणाला असं पिंजरा बनवून पाहिजे असेल ना तर ठाणा, नवी मुंबई, मुंबई ह्या ठिकाणी आम्ही येऊ शकतो. तुम्हाला काय चार्जेस द्यावे लागतील, फक्त मटेरियल तुमचं असेल. बघा मित्रांनो कसं आहे बघा, बारा ससे बसतील अशा पद्धतीमध्ये मी पिंजरा बनवला आहे. इथं मी टाकणार आहे प्लास्टिकचे ट्रे टाकणार आहे, जे असतं अशावाले ट्रे टाकणार प्लास्टिकचे तीन तीन फुटाचे, जेणेकरून काय कचरा विचरा असेल तो खाली पडेल म्हणून. सगळं आपण एक घरगुती पद्धतीने करतो, कमी खर्चात कमी ह्याच्यात. जर कोणाला बनवून पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बनवला आहे ना तो पूर्ण असा बारा कप्प्यांचा आहे, सध्या काम चालू आहे त्याचं. या पिंजऱ्याला मला कमीत कमी माझा खर्च आला आहे मजुरी सोडून फक्त मालाला माझे किती तीन हजार दोनशे रुपये गेले माझे. हा पण आपण घरगुती पद्धतीनेच बनवला आहे, त्याच्यात पण अजून काम बाकी आहे. ते काम पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ टाकतो, बघू शकता. त्याला कलर काम करायचं आहे, अर्ध बाकी कलर काम. हा आपण आपल्या पद्धतीने बनवलेला पिंजरा आहे, कमी खर्चात कमी रेंजमध्ये. जर कोणाला असं पिंजरा बनवून पाहिजे असेल ना तर ठाणा, नवी मुंबई, मुंबई ह्या ठिकाणी आम्ही येऊ शकतो. तुम्हाला काय चार्जेस द्यावे लागतील, फक्त मटेरियल तुमचं असेल. बघा मित्रांनो कसं आहे बघा, बारा ससे बसतील अशा पद्धतीमध्ये मी पिंजरा बनवला आहे. इथं मी टाकणार आहे प्लास्टिकचे ट्रे टाकणार आहे, जे असतं अशावाले ट्रे टाकणार प्लास्टिकचे तीन तीन फुटाचे, जेणेकरून काय कचरा विचरा असेल तो खाली पडेल म्हणून. सगळं आपण एक घरगुती पद्धतीने करतो, कमी खर्चात कमी ह्याच्यात. जर कोणाला बनवून पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार मित्रांनो, बघा तुम्ही बघू शकता हा पिंजरा जो तुम्हाला बोललो होतो बघा सशासाठी मी बनवला आहे. बघा हा पिंजरा, हा पिंजरा आहे ना मी बारा कप्प्यांचा बनवला आहे.